मी 22 एप्रिल रोजी काश्मीरच्या बैसनूर खोऱ्यामध्ये जो भ्याड दहशतवादी हल्ला झालेला होता, त्या हल्ल्यात आपले 28 भारतीय धारातीर्थी पडले होते, अनेक जण जखमी झालेले होते. आणि तदनंतर भारतातल्या सर्वसामान्य नागरिकाची ते भारतातल्या सर्व जनतेची अपेक्षा होती की या हल्ल्याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. पाक पुरस्कृत या हल्ल्यामध्ये जे धारातीर्थी पडलेले आहेत, बळी पडलेले आहेत, त्यांच्या बदला घेतला पाहिजे. आणि आज आपण बघतोय की रात्री 12:30 वाजता भारताच्या सरकारनं, भारताच्या लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमधील ज्या ठिकाणाहून ही कारस्थानं रचली जात आहेत, ज्या ठिकाणी हेडलीला प्रशिक्षण दिलं गेलं, ज्या ठिकाणी कसाबला प्रशिक्षण दिलं गेलं, अशा 9 दहशतवादी तळांचा चक्काचूर केलेला आहे. त्याच्यामध्ये किती दहशतवादी बळी पडले ते लवकरच आपल्याला कळेल, त्याची यादीही कळेल. पण आज भारतीयांचा आत्मा कुठेतरी थोडासा शांत झाला असं मी म्हणेन. देशाच्या सरकारचं, देशाच्या लष्कराचं, सर्वसामान्य जनतेच्या वतीनं, भारतीय जनतेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना सॅल्यूट करतो.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.